नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर बॉम्बे हायकोर्टची लिस्ट लागली आणि बॉम्बे हायकोर्टचा 10 ऑगस्टला पेपर झाला आणि त्याच्यानंतर मी एक मध्यंतरी एक बोललो होतो का एक महिना होऊन गेलेला आहे पेपरला, एवढ्या याच्यात निकाल लागू शकतो, निकाल लागलेला आहे. फक्त मला एक तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायचं, आपण जर बॉम्बे हायकोर्टच्या लिस्टला अपात्र झाला असाल तर नक्की हा व्हिडिओ पहा आणि पात्र झाला असेल तर अतिशय बारकाईनं आणि काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा. लक्षामध्ये म्हणजे पात्र अपात्र सर्वांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण आतापर्यंत झालेली भरती प्रक्रिया आणि पुढे होणारी भरती प्रक्रिया यातल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित त्या ठिकाणी समजणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॉम्बे हायकोर्ट निकाल लागला मित्रांनो, 27,090 मुलांचं पेपरसाठी नाव होतं, त्याच्यामध्ये अबसेंट संख्या बरेच होती. आपण असं समजू की एक 25-22 हजार मुलांनी पेपर दिला, 22,000 धरा, 22,000 मुलांनी जरी पेपर दिला असं धरलं तरी बाळांनो 22,000त 2200 पण पोरं घेतले नाही, 1180 काहीतरी पोरं घेतले, म्हणजे 1100 मुलं घेतले, सॉरी 1158 मुलं घेतलेत. आता तुम्ही माझे जेवढे काही त्या कालावधीतले जे व्हिडिओ होते ते एकदा नीट पहा जाऊन सगळे. मी काय सांगत होतो, तुम्ही म्हणजे सर मला 45 मी टायपिंग करू का, सर मला 50 टायपिंग करू का, 55 टायपिंग करू का, 60 टायपिंग करू का. मी सांगितलं होतं एका व्हिडिओत, पहिल्याच व्हिडिओत निकाल लागल्या लागल्या दुसरं 10 ऑगस्टला पेपर झाल्यानंतर लगेच सांगितलं होतं का ज्याला 60+ मार्क आहे तोच फक्त सेफ झोनमध्ये असेल. 55-50ला करायचे असेल तर तुम्ही करू शकता, पण तुम्ही नंतर एवढं डोकं खायला लागले सर हा टेलिग्रामवाला सांगू राहिले का तुम्ही 45+ वाले करा, कोर्ट सगळ्यांना घेणार. अरे बाबांनो, एक कॉमन गोष्ट आहे, 12-20 हजार मुलांपैकी तुम्हाला किती मुलांना टायपिंगला घेणार आहेत ते? 10,000 मुलांना टायपिंगला घ्यायचं का? मला सांगा, 90 मार्काचा पेपर असताना देखील फक्त 64 पेक्षा जास्त मार्क, ऍक्च्युली 1100 मुलं जर घेतले ना तर लक्षात ठेवा, कोणतीही स्पर्धा परीक्षा जर असेल, कोणतीही स्पर्धा परीक्षा आणि 1100 मुलं जर 25,000तले 1100 मुलं घ्यायचे म्हटलं ना, 90 मार्काचा जर पेपर असेल ना कमीत कमी 75+ मेरिट लागू शकतो. त्यात त्यात हा पेपर खूप सोपा होता. इव्हन तो पेपर माझ्याकडे पण होता, मी पण त्याला ते क्वेश्चन, विषय काय झाला का पेपर कोणाचाच कव्हर झालेला नाही तो, आलं लक्षामध्ये, पेपर कव्हर झालेला नाही. सगळ्यात मेन मी स्वतः तो पेपर केला होता, दिलेला होता, माझा तो पेपरला फक्त 55 गोल झालेले आहेत. आलं लक्षामध्ये, 55 ते 56 गोल माझे पूर्ण झालेत, म्हणजे माझा जवळ 35 ते 40 मार्काचा पेपरच राहिला, डायरेक्ट पेपरच सोडवायचा राहिलाय माझा. आलं लक्षात, त्याच्यापैकी 44 मार्क्स मिळाले फक्त, ते बी ते 50 पैकी, 50-55 पैकी. म्हणजे काय झालं, पेपरला वेळ मिळालेला नाही. हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा झाला का विद्यार्थ्यांना वाटलं होतं पेपर इंग्लिशमध्ये, मी तुम्हाला सांगितलं होतं त्यावेळेस का पेपर दोन्ही लँग्वेजमध्ये असणार आहे, त्यामुळे अभ्यास करताना दोन्ही लँग्वेजमधून करा. त्याचबरोबर टेस्ट सिरीज आहे आपल्या मराठी प्लस इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये मी टेस्ट सिरीज अरेंज केल्या होत्या. हे सगळं झालं आणि आता विषय असा झाला का मार्क लागले आणि फक्त 1100च मुलं असे सापडले का ज्यांना 64 पेक्षा जास्त मार्क. म्हणजे विचार करा, त्याच्यावरून समजते पेपरचा दर्जा पहा. पेपर सोपा असताना देखील 1100च मुलं फक्त असे आहेत, 1158 का ज्यांना 64 पेक्षा जास्त आहे. बाळांनो, पेपर 70 मार्काचा नाही, तो 90 मार्काचा आहे. म्हणजे 27 मार्क खाली त्याचा कट ऑफ, 26 मार्क खाली त्याचा कट ऑफ आलाय जवळजवळ. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, तरी पण 1100 मुलं पात्र ठेवले. आणि मी हे आधीच ठरलं होतं, तुम्हाला सांगितलं होतं, त्यांना जेवढे मुलं टायपिंगसाठी घ्यायचे तेवढ्या मिनिटला. आता जर त्यांना 64चा कट ऑफ लागला, मात्र विषय असा आहे, जर 74 पेक्षा किंवा 75 किंवा 78 पेक्षा जास्त जर 1100 मुलं त्यांना सापडले असते, 78 किंवा 80 प्लस, तर कट ऑफ हा 78-80च्या आसपासच तो कट ऑफ काय झाला असता त्या ठिकाणी, कट ऑफ लागला असता. आता सगळं प्रश्न झाला, निकाल पण लागला, ज्यांचं काम झालं त्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. आपल्या टेस्ट सिरीजचे मला वाटतं I think 150 plus मुलं कदाचित त्या ठिकाणी सिलेक्ट झालेले असावं, कारण का भरपूर मॅच झालेले, सर मी पास झाले, मी पास झाले, मी पास झाले, पण ते नावानिशी काय माझ्याकडे अपडेट नसल्यामुळं मला काही समजलं नाही. आता इंग्लिश टायपिंग होणार आहे तुमची, लक्षात ठेवा. आता पुढची टायपिंग होणार इंग्लिश. आता त्या इंग्लिश टायपिंग होत असताना एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या का ती इंग्लिश टायपिंग 28 तारखेला होणार होती. मी सांगितलं होतं कोर्ट लावला वेळ तर लय लावतं, नाही लावला तर लय फास्टमध्ये घेतं. 28 तारखेला होणार होती, पण त्याच्यामध्ये परत अपडेट झाला, कारण 28 तारखेला राज्यसेवेचा पेपर होते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, राज्यसेवा MPSCचा पेपर असल्यामुळे त्यांनी 5 ऑक्टोबर घेतले. आता तुमची स्किल टेस्ट ही 5 ऑक्टोबरला होणार आहे. आता बरेच विद्यार्थी म्हणत असेल सर मी पहिल्यापासून तयारी करत होतो, पहिले ज्यांना उलट पेपर सोपे गेले त्यांची तयारी नाही, आणि ज्यांना 50 आणि 55 मार्क आहे त्यांची टायपिंग मोकार फास्ट आहे. आता उलट पुलट झालेले. त्याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट अजून एक आहे, ती म्हणजे कोणती, का जे 1158 विद्यार्थी पात्र झाले याच्यामधले बरेच जण विद्यार्थी डीव्हीला बाद होणार आहेत, का यांच्याकडे कागदपत्रांची अपूर्तता असणार आहे. दुसरी गोष्ट, याच्यात असे काही विद्यार्थी आहे का हे MPSC सरळ सेवा स्पर्धा परीक्षा करणारे, मात्र यांचा टायपिंगचा काही संबंधच नाही, हे टायपिंगला बाद होणार आहे. कारण का 15 दिवसामध्ये टायपिंग होऊ शकत नाही इंग्लिशची कव्हर. जे एखादा म्हणेन सर माझी होती ती इकडं ते GCCचं सर्टिफिकेट काढणारी होऊ शकते, इव्हन डिस्ट्रिक्ट कोर्टची होऊ शकते, मात्र हायकोर्टची टायपिंग आहे ती लक्षात ठेवा, एकदम फास्ट टायपिंग आहे आणि चुका त्या ठिकाणी 5ला 1 होता, इथं 4ला 1 मार्क मायनस होणार आहे, बरोबर ना. म्हणजे कट ऑफ वाढला का कमी झाला हाच फार मोठा प्रश्न सगळ्या विद्यार्थ्यांना आहे. पण मी सांगेल हा कट ऑफ वाढला नाही तर हा कट ऑफ कमी, हा कट ऑफ कमी आहे. तुम्ही पहा 100-150 जागा आहेत, सॉरी 125 म्हणजे प्लस म्हणजे 150 जागा आहेत, त्या 150 जागांपर्यंत जाता जाता सुद्धा फार नाकीनऊ येणार आहे विद्यार्थ्यांना. कदाचित वेळ आली तर त्यांना भेटणार पण मुश्किल आहे तेवढे विद्यार्थी, कारण की ह्या टायपिंगला बरेच विद्यार्थी बाद होणार आहेत. आलं लक्षामध्ये, टायपिंगला बरेच विद्यार्थी बाद होणार आहेत. 1158 पैकी निम्मे विद्यार्थी टायपिंगला जातील, लक्षात ठेवा. इंटरव्ह्यूला फक्त एकाच तीनच रेशो लावून ते बरोबर 15 ते 45 500 मुलं एवढे सुद्धा येतील नाही येतील माहित नाही, पण ह्या दरम्यान विद्यार्थी ते इंटरव्ह्यू येतील. म्हणजे ज्या विद्यार्थी आतापर्यंत सांगितलं, ज्या विद्यार्थ्यांचं काम झालेलं नाही, त्यांचं आता ज्यांचं काम झालेलं आहे 1180 मध्ये त्यांनी नीट लक्ष द्या. बाळांनो, तुमची टायपिंगची डेट चेंज झालेली आहे.
5 ऑक्टोबरला तुमची टायपिंग आहे, तसं परिपत्रक पण काल आलेलं आहे. आलं लक्षामध्ये? त्याचबरोबर कट ऑफ वाढला की कमी झाला याच्याशी काही घेणं नाही, मात्र पुढची जी प्रक्रिया आहे तुमची ती एकदम फास्ट होणार आहे. जे विद्यार्थ्यांचं 1108 1150 मध्ये ज्यांचं विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे, जे विद्यार्थी टायपिंग टेस्टसाठी पात्र झालेले आहेत त्यांनी मला सर्वांनी मेसेज करा, म्हणजे जे आपल्या टेस्ट सिरीजचे होते त्यांनी मेसेज करा. मित्रांनो, टायपिंग परीक्षेमध्ये बदल झालेला आहे. तुम्हाला एकाच मिनिटात मी तो बदल दाखवतो, काय बदल झाला. या ठिकाणी तुम्हाला दिसतंय मित्रांनो, त्यांनी डायरेक्टली नोटिफिकेशन या ठिकाणी असं काढलेलं आहे आणि सांगितलेलं आहे कालचंच आहे की typing test for the post, हे बघा इथंच सांगितले, काय सांगितलं, हा Maharashtra Public Service Commission State Civil Service Gazetted Combined Preliminary Examination 2025 is also schedule on 28 September 2025 to save form in convenience the date of typing test for the post clerk of the establishment of the High Court of Judicate at Bombay Principal Seat of the Bombay as postponed and it will to be conducted on 5th October 2025 at Mumbai. म्हणजे लक्षात ठेवा, तुमची जी 28 तारखेला होणार होती ते 5 ऑक्टोबरला गेलेली, म्हणजे कदाचित तो पण 28 नंतरचा 5 शनिवार रविवार असू शकतो. आलं लक्षामध्ये? परंतु ही का गेली, राज्यसेवेचा पेपर होता, मी आधीच तुम्हाला ते क्लिअर केले, म्हणजे याचा काही आपल्याला जास्त काही अडचणीची गरज नाही. मात्र तत्पूर्वी सगळी माहिती देण्यापूर्वी अजून एक महत्वाची माहिती, घाबरून जाऊ नका. आज परत एक महत्वाचं नोटिफिकेशन म्हणजे कोर्टाची भरती जी 5200 क्लर्क आहे त्याच्या संदर्भात हिवाळी अधिवेशनामध्ये त्याच्या संदर्भातलं मी उद्या परवा तुम्हाला महत्वाचा व्हिडिओ देणारच आहे. आनंदाची बातमी असणारे. मात्र जे विद्यार्थी सगळ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, संपूर्ण सरळ सेवेची तयारी करतात, त्यांच्यासाठी हारदेज सरांच्या हारदेज ऑनलाईन अकॅडमी आयोजित चालू घडामोडी एक्सप्रेस बॅच 2.0 आहे मित्रांनो. ही बॅच कोणासाठी उपयुक्त आहे? आता मित्रांनो, तुम्ही स्पर्धा परीक्षा जर करत असाल तर सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारी बॅच आहे. मग पोलीस भरती असो, ग्रामसेवक असो, वनरक्षक, तलाठी, DMER असो, GMC असो, महानगरपालिका, तला काही असो, त्यासाठी सगळ्यांसाठी उपयुक्त असणारी बॅच आहे मित्रांनो. तुम्हाला रोजचे अपडेटेड 25 चालू घडामोडीचे प्रश्न असणारे, सगळे अपडेटेड गोष्टींवरती असणारे, त्याचबरोबर इतरही घडामोडींचा त्याच्यामध्ये समावेश येणार आहे. ऑनलाईन स्वरूपात ही टेस्ट सिरीज उपलब्ध असणार आहे. काही वैशिष्ट्य वगैरे जास्त सांगत भानगडीत पडत नाही. 60 रुपये आपण एकदा जेवायला बसतो तर आपले 600 रुपये जातात. फक्त 60 रुपयामध्ये 31 डिसेंबर पर्यंत आपल्याला सगळ्या रोजच्या चालू घडामोडी भेटतील. खाली माझा नंबर दिसतो 9766853675, याच्यावरती संपर्क करा आणि मला व्हॉट्सअपला तुम्ही प्रवेश करून घ्या. फोनपे, गुगल पे याच्यावरतीच तुम्ही नंबर करून मला स्क्रीनशॉट टाकून आपलं नाव आणि जिल्हा कळवा, तुमचा प्रवेश पुढील 12 तासात तुमचा प्रवेश होऊन जाईल. ओके, ठीक आहे. आता आपण पुन्हा एकदा मूळ विषयावरती येतो. आपल्या विषय असा होता, आता ज्या विद्यार्थ्यांना इथं हे झाले सिलेक्ट झालात, आता अजून एक मुलाखत आणि डीव्ही, ह्या मुलाखत आणि डीव्हीला बरेच विद्यार्थी बाद होणार, हे विसरता कामा नये. मुलाखत आणि डीव्हीला भरपूर विद्यार्थी या ठिकाणी बाद होणार, हे विसरू नका. डीव्ही आणि मुलाखत खूप विद्यार्थी बाद होणार या ठिकाणी. लक्षामध्ये, मुलाखत इंग्लिश टू इंग्लिश राहणार आहे, बरोबर. मुलाखत ही इंग्लिश टू इंग्लिश राहणार, म्हणजे डायरेक्ट पूर्ण कॉन्व्हर्सेशन इंग्लिश टू इंग्लिश राहील असं नाही, मराठीत पण काही क्वेश्चन विचारले जातील तुम्हाला, किंवा असं सांगितलं जाईल तुम्ही सपोज MA history special आहे, मग इतिहासाबद्दल इंग्लिशमध्ये सांगा, तुम्ही MA economics आहे, इकॉनॉमिक्सबद्दल इंग्लिशमध्ये सांगा, असं असू शकतं. त्याच्यामुळं इंटरव्ह्यूपर्यंत जायच्या पूर्वी तुम्हाला फार मोठा एक मध्ये स्पीड ब्रेकर आहे, म्हणजे तो म्हणजे टायपिंग स्किल टेस्टचा, का ज्या ठिकाणी तुम्हाला पात्र व्हायचे त्याच्या संदर्भात मी स्पेशल व्हिडिओ बनवेल. टायपिंग स्किल टेस्ट आणि मुलाखत याच्या संदर्भातला मी स्पेशल व्हिडिओ टाकेल. आज फक्त मला हे सांगायचे, कागदपत्र डीव्ही नॉर्मल जरी मिस्टेक असतील तुमच्या नॉर्मल, तरी लक्षात ठेवा तुमच्या नॉर्मल मिस्टेक असेल तर तुम्ही डीव्हीला बाद या ठिकाणी होताय. राहिला प्रश्न असा, पाठीमागच्या वेळेस कमी विद्यार्थी नव्हते, पाठीमागच्या वेळेस 10,000 9,000 विद्यार्थी कागदपत्रात बाद झालेले होते, नुसते 9,000 विद्यार्थी. मग ती लिस्ट कोणती होती, जागा किती होत्या, मग यावेळेस का असं केलं नाही, यावेळेस का अपात्र नाही केले ते, मग यावेळेस कमी विद्यार्थी का घेतले, याचंच कारण का त्यांना पाठीमागच्या काही भरती प्रक्रियेवरून समजलं असेल का विद्यार्थी जागेच्या तुलनेमध्ये विद्यार्थी संख्या जी आहे ही तेवढी जास्त आहे, अतिशय जास्त आहे, कितीतरी प्रमाणात विद्यार्थी संख्या आहे आणि तेवढ्या प्रमाणात विद्यार्थी घ्यायचं वेळ जातो, सगळ्या गोष्टी होतात. मात्र लक्षात ठेवा, आता बरोबर बघा ते भरती प्रक्रिया एकदम फास्ट होईल. 1100 मुले टायपिंगला एका दिवसातच बोलवतील, सगळ्यांना एका दिवसात बोलवलं, टायपिंग 1100 जण बसतील, टायपिंग 20 मिनिटात कार्यक्रम ओके, अर्धा तासात तुम्ही बाहेर, लगेच निकाल तुमचा पुढच्या 10-12 दिवसात, लगेच मुलाखत, संपला कार्यक्रम, भरती प्रक्रिया एंड, अशा पद्धतीने राहणार आहे. मात्र लक्षात ठेवा, मुलाखत आणि डीव्ही बरेच बाद होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आता ह्या 1100 मध्ये ज्याचं नाव आलेलं आहे, ज्याचे कागदपत्र सगळे कंप्लीट आहे, ज्याची मुलाखतीवर घाबरू नका, मला इंग्लिश बोलता येत नाही म्हणून जाऊ नका, आणि ज्याची टायपिंग चांगली त्याने लक्षात ठेवायचे शेवटच्या क्षणापर्यंत आता तुला लढायचं, शेवटच्या क्षणापर्यंत तुला झुंजावं लागणार, तरच त्या ठिकाणी तुला ते काय भेटणार आहे, यश भेटणार. कारण का असा विषय आता की कोणीच सांगू नाही शकत अजूनही बी का मी शेवटच्या टप्प्यापर्यंत जाईन. इव्हन तुम्ही शेवटच्या टप्प्यात गेले बी आणि तुम्ही इंटरव्ह्यू दिली बी किंवा टायपिंग दिली बी किंवा सॉरी इंटरव्ह्यू पर्यंत गेले आणि इंटरव्ह्यू दिली बी, इंटरव्ह्यू चांगला जरी गेला तरी काम होईलच असं नाही, लक्षात ठेवा, लक्षात जरी काम होईलच असं नाही. त्याच्यामुळं सर्वांनी पूर्णपणे 1180 लोकांनी पॉझिटिव्ह राहायचं. आता याच्यातलं एकाही विद्यार्थ्यांनी निगेटिव्ह राहायचं नाही. कोणी टेलिग्रामवाला काही सांगेल किंवा कोण काय सांगेल, कोणाचं ऐकायचं, पण मी सांगितलं तुम्हाला फायनली, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, मी जे गोष्ट सांगतो कोर्टाबाबत ते आजपर्यंत तुम्ही अनुभवल्यात, फायनली क्लिअर गोष्टी असतात. आजही सांगतो, आता तुम्ही निगेटिव्ह व्हायचं नाही. ज्यावेळेस पेपर झाला त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं 50-55 टायपिंग करूच नका. नंतर मला एवढा बोर झाला, तुम्ही मला नुसते फोन करायला लागले सर निगेटिव्ह निगेटिव्ह, म्हणलं मग करा 45 वाला करा, म्हटलं 40 वाला करा एखादा वाटला आता तर मग पर्याय नव्हता. सांगितलं होतं 60च्या वर कट ऑफ राहील, 60च्या खाली कट ऑफ येत नसतो, कितीही विद्यार्थी घेतले आणि कितीही नाही घेतले तरी पण ठीक आहे, अडचण नाही मित्रांनो, काय काळजी करू नका, मस्तपैकी या ठिकाणी तयारी करा. बाकीचं जे काय असेल ते गायडन्स मी करेलच, कॅरेक्टर सर्टिफिकेट असेल, इतर कागदपत्र असतील, सगळी गायडन्स तुम्हाला प्रॉपर वेळच्या वेळी मी आता ठिकाणी देईल, त्याच्यात काहीच प्रकार काहीच शंका नाही.
फक्त जे विद्यार्थी 1156 58 यादीमध्ये ज्यांचं नाव आलेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. आपल्या टेस्ट सिरीजचाही बऱ्याच विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे असंही त्यांच्या मला फीडबॅकमधून जाणवतंय. सर्वांचं खूप खूप मनापासून आभार. आणि खरं तर ज्या लिस्ट आहेत त्या लिस्ट मी आपल्या खाली टेलिग्राम चॅनल त्याच्यावरती देतो. कोणाला पाहिजे असेल टेलिग्राम चॅनल जाऊन तुम्ही त्या लिंक पाहू शकता, किंवा आपला ज्या टेस्ट सिरीजचा ग्रुप आहे त्याच्यावरती पण मी त्या लिंक टाकलेला आहे, सॉरी त्या PDF टाकलेल्या आहेत. आता त्या PDF मी इथं तुम्हाला दाखवणार होतो, मात्र PDF दाखवण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी त्या PDF पूर्णपणे पाहिलेल्या आहेत, वाचलेल्या आहेत. जर कोणाकडे PDF कोणापर्यंत पोहोचली नसेल, आली नसेल, सर मला माहिती नाही माझं नाव आहे का नाही, मी सिलेक्ट झाले का नाही, मला किती मार्क आहे मला पाहिजे, तर माझा नंबर आहे मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, त्या ठिकाणावर माझा नंबर घ्या आणि मला त्या ठिकाणावर डायरेक्टली संपर्क करा. मी तुम्हाला जे माहिती पाहिजे ते तुम्हाला देतो, किंवा जर नसेलच तुम्हाला हे होत तर माझा हा नंबर इथं दिसतोय तुम्हाला 9766853675 हा माझा नंबर आहे. या नंबरवरती मला मेसेज करा, तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल. किंवा टेलिग्रामची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तिथे टेलिग्राम चॅनलवरती पण तुम्ही मला संपर्क या ठिकाणी करू शकता. मित्रांनो त्याचबरोबर ही जी चालू घडामोडीची टेस्ट ही पण जॉईन करून घ्या, कारण का काहीच नाही, रोजचे 25 प्रश्न म्हणजे मित्रांनो दर्जेदार प्रश्न असतो. कालचा पेपर क्रमांक 81 झालेला आहे, आज पेपर क्रमांक 82 होईल. मात्र लक्षात ठेवा, तुम्हाला ज्या गोष्टी आहेत त्या 2.0चे पेपर आत्ता सुरू झालेत, 21 तारखेला एक 10-12 पेपर झालेत, 15-16 पेपर झाले असतील, मागचे पण पेपर भेटतील, रोजच्या अपडेट राहत जातील. बाकीचा अवांतर क्लास करत असेल नसेल माहीत नाही, मात्र बाकीचा अवांतर वाचण्याची किंवा अभ्यास करण्याची गरज नाही, कारण का रोजच्या झालेल्या 25 प्रश्न हे रोजच्या 2-4 दिवसातल्या अपडेटमध्ये ते 25 प्रश्न असणार आहे. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे दिनविशेषचा पण समावेश आपण करणार आहे, आलं लक्षात, त्याच्यामुळे अशा पद्धतीने असणार आहे. चालतंय मित्रांनो, सर्वांना मी धन्यवाद देतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया परत आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत रजा घेतो. जय हिंद, जय भारत.